की मला माझं सोनं विकावं लागलं. पण आता घर आपलं सोन्यासारखं होणं, प्रत्येक पिढीला स्वतःचं स्वतः गोष्टी कराव्या. या वर्षी त्याचं छान असं फळ मिळालं की माझ्या वाढदिवसासाठी मला ज्या काही गोष्टी घ्यायच्या होत्या त्या मी घेऊ शकले. सोन्याचे भाव वाढत चाललेले आहेत. हे सगळं बघता सगळं बघता म्हणजे मी असतात आपली बायकांची खूप स्वप्न असतात दागिन्यांबद्दलची.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like
hi, hello, नमस्कार मंडळी, welcome back to the channel. नवीन एका व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदाच एक गोष्ट सांगते की थंबनेलवरती तुम्ही जे जे बघून वाचून किंवा टायटलवरती बघून वाचून आलेला आहात क्लिक करून, तर ते सगळं शेवटपर्यंत तुम्हाला व्यवस्थित बघायला आणि ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे प्लीज स्किप न करता व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत बघा, म्हणजे मग तुम्हाला सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये समजतील. आणि दुसरी गोष्ट, जर का व्लॉग्स आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की व्लॉगमधलं तुम्हाला काय आवडतं आहे. बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स लगेच येतील जसं मी मिनी व्लॉग आणि लाँग व्लॉग अपलोड करेन. खूप दिवस झाले होते म्हणलं माझ्याही सगळ्या कुंड्यांमधल्या झाडांना तुम्हाला दाखवलेलं नव्हतं आणि माहेरची बाग पण खूप दिवस झाले दाखवली नव्हती, म्हणून म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. कारण संध्याकाळी हा ब्लॉग सुरू करते, साधारण दिवे लागणीला वगैरे मी आले होते आईकडे, गुरुवार आहे, तर म्हणलं चला आता वरती पण आपण आज गच्चीत चक्कर मारूया, तुम्हाला सगळं वरती कसं दिसतं छान वरून घरातनं हे दाखवूया. एवढे चाफे लागलेले आहेत आमच्या झाडाला, मी तुम्हाला आता दाखवते बघा, एवढे चाफे पण सगळे वरती शेंड्यावरती लागलेले आहेत. आणि तिथे वरती एक आकडा आहे आमचा वरच्या टेरेसमध्ये, पण ना तो जात नव्हता, पुरत नव्हता, म्हणजे मोठा आकडा पाहिजे. आणि हे जे सगळं बाजूला एवढं भरलेलं दिसतंय ना, आम्ही जेव्हा इथे राहायला आलो ना, फार किरकोळ घरं होती इकडे आणि खूप लांबपर्यंत म्हणजे आम्हाला कोथरूडपर्यंत वगैरे सगळं दिसायचं. आणि मग नंतर इकडे आवाज आला म्हणून आम्ही फ्रंट साईडला बघितलं, पुढच्या बाजूला बघितलं तर भारद्वाज दिसला. हे खूप नॉर्मल आहे आम्हाला, म्हणजे खूप प्राणी पक्षी इतके सहज दिसतात ना डे टू डे लाईफमध्ये. थोडं वर टेकडीवर चढलं की मोर दिसतो. आता तुम्हाला मी टेकडीचा रस्ताही दाखवीन. भारद्वाज रोज असतो, सनबर्ड्स रोज असतात, आमचा आजगर बघून झालेला आहे, साप आणि हे तर असेच निघतात अधनंमधनं कोणाच्याही याच्यामध्ये बंगल्यांमध्ये किंवा बाल्कनीत किंवा कुठे असे निघतात. त्याच्यानंतर बेडूक खूप असतात. आता घरं वाढली आहेत म्हणून ससे नाही आहेत, नाहीतर भरपूर ससे पण होते आमच्या इथे. म्हणजे अगदी माझं आणि सुधन्वाचं लग्न झालं ना, तर तेव्हाही जेव्हा आम्ही आधी भेटायचो लग्नाच्या आधी, तर तो मला सोडायला आलेला, तर तेव्हा पण त्यांनी असा रात्री एक मस्त असा उड्या मारत चाललेला ससा बघितला होता आणि त्याला इतकं भारी वाटलं होतं. आणि नंतर मी आणि आईनी बघितलं की ती जोडी होती भारद्वाजची, पण ते इतके लांब बसले होते ना, समोर हा जो विजेचा खांब दिसतोय त्याच्यावरती बसले होते, त्यामुळे ते एवढं कॅप्चर नाही करता आलं मोबाईलच्या कॅमेरामध्ये. पण ती जोडी होती मस्तपैकी. मी आईला म्हणलं चला आता काहीतरी छान मस्त शुभकार्य घरामध्ये घडणार आहे. मग खाली आलो आणि आईला तो स्टँड लावून द्यायचा होता, म्हणजे ह्या कामासाठीच मी आले होते परवा. आम्ही जेव्हा गेलो होतो ना मंडई वगैरे एरियामध्ये, तुम्हाला शेअर केलं होतं तुमच्यासोबत मी ज्वेलर्स शेअर केले होते, पंचधातूची कुठून घेतली जोडवी वगैरे, तर तेव्हा मग तिथून तुलसीमधून आईनी हे स्टँड घेतले होते. आता खरं तर मी तिला म्हणलं होतं मी तुला ऑनलाईन मागवून देते, पण तिला ना ते बघितलं की लगेच घरी घेऊन यायचं असतं, त्याच्यामुळे तिला ते असं थांबायचं नसतं. अरे ऑर्डर केलं मग 4-5 दिवस 8 दिवस वगैरे, तिला ते आवडलं की घेऊन यायचं असतं. आणि असते म्हणजे आता काही वेळेला ना ती आईबाबांची सवय असते, त्यांना अजून एवढं ऑनलाईन शॉपिंग आणि ते जरी कमी किमतीत वगैरे मिळत असेल तरी त्यांना नाही, ते दुकानातूनच त्यांना आवडतं. मग ते मला सगळं तिला जोडून द्यायचं होतं आणि जोडत होते. मग माझं जरा चुकलं, मला लक्षात आलं की मी जरा खाली फारच जास्तीचा पाय एक्स्ट्रा म्हणजे असं काहीतरी जोडलं आहे, चुकलं आहे काहीतरी. मग मी ते परत काढलं आणि परत सगळं बसवून दिलं तिला. हां, तर मी आता मेन जे लिहिलेलं आहे थंबनेलवरती आणि टायटलमध्ये तुम्ही वाचले त्याच्याबद्दल बोलते की कसं असतं आपल्याला ना लाईफमध्ये जेव्हा आपण मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये जन्माला येतो तर थेंबे थेंबे तळे साचे ह्या उक्तीप्रमाणे कामं करावी लागतात. मग तुमचं सोनं चांदी पर्चेसिंग असेल किंवा तुम्हाला सेविंग्स करायचे असतील, जे काही असेल ते. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला परत एकदा गोष्टमध्ये शेअर करते की ह्या मस्तपैकी चांदीच्या घेतलेल्या आहेत राख्या. आता राखी पौर्णिमा जवळ येते, रक्षाबंधन, आणि ह्यावर्षी ही सगळी देवाची कृपा आहे. तुम्ही स्वामी म्हणा, कुलदैवी देवी कुणीही म्हणा, तर त्यांची कृपा आहे की ह्या गोष्टी हळूहळू एक एक जमायला लागल्यात. खूप वर्ष इच्छा होती की आपण सगळ्यांना अशा छान राख्या घ्याव्या, याच्या कशाच्या, चांदीच्या, आणि शेवटी ह्या वर्षी जमलं म्हणजे ते करायला, तर छान वाटतं. कारण कसं आहे, आपण आपल्याबरोबरच आपली थोडीशी स्पर्धा ठेवायची की मी मागच्या वर्षी काय केलं, मी यावर्षी काय करू शकते, नाही का. तर अशा मस्तपैकी PNGमधून राख्या घेतलेल्या आहेत. आणि हे जे आहे हे चांदीचं ब्रेसलेट आहे. वेणूला ते असं असतं ना, सगळ्यांना लहानपणापासूनच तिला असं वाटतं की आबा, मामा आणि बाबा तिघांना राखी बांधली, देवाला राखी बांधली की मग मला पण पाहिजे. मग ह्या वेळेला तिला हे चांदीचं ब्रेसलेट घेतलं. कशा वाटल्या तुम्हाला राख्या मला सांगा, कोणतं डिझाईन आवडलं? तसं तर 3 डिझाईन सेमच घेतलेले आहेत, म्हणजे माझ्या बाबांसाठी, माझ्या भावासाठी आणि माझ्या नवऱ्यासाठी. आणि एक वेगळं डिझाईन जे आहे ते बाळकृष्णासाठी, म्हणजे आम्ही बाळकृष्णाला आधी राखी वाहतो म्हणजे औक्षण करून, आणि मग त्याच्यानंतर तिघांना. आणि आमच्याकडे कसं बाबांना पण राखी बांधायची पद्धत आहे, त्याच्यामुळे मी बाबांना बांधते, वेणू तिच्या बाबाला बांधते आणि मामाला. तू कोणत्या खुर्चीत बसते त्यालाच बांध ना.
इकडून तिकडे सरकवते ना खुर्चीचं काय नाही.
अरे खुर्चीलाच किंमत आहे जगात.
तुझ्याकडे 100 खुर्ची होती.
हां,
तुझ्याजवळ 100 खुर्ची होती.
<laughs> तर ना ह्या खुर्चीला बांधायच्या ज्या उशा आहेत त्या आम्ही लुंकडमधून घेतलेल्या आहेत. जे कोणी पुण्यातले असेल त्यांना लुंकड माहिती असेल दुकान.
बसून दाखवा आता.
तर तिला ते सगळ्यांना दाखवायचं होतं, आईला खूप इच्छा होती.
चांगलं वाटतंय का?
मस्त, एकदम रिलॅक्स.
मी तुला 4 घे म्हणतच होते, 4 खुर्च्यांसाठी. आता ते सेम डिझाईन मिळालं पाहिजे.
मिळेल ना, मिळेल काय.
आता तो रॅक जिथं ठेवायचा तिथं ठेवून बघू बसतोय का.
मग ते तर मी माझं बघीन ना.
आणि मग हे सगळं करून चहा वगैरे घेऊन मी घरी आले. तरी मला घरी येता येता उशीर झाला, कारण वेणू खेळायला गेली होती. तिला घेऊन यायचं ना म्हणजे अक्षरशः ओढत घेऊन यावं लागतं की चल बाई चल आता, किती म्हणजे 8, 8:15 झाले तरी ही खेळतेच आहे आपली, कधी 4, 4:30 पासून जाते. शेवटी तिला घेऊन आले, तरी ती लगेच नाही आली, कारण आज गुरुवार असल्यामुळे मग ती आरती वगैरे करूनच आली दत्त महाराजांची. तोपर्यंत मग मी आजपासून ठरवलं होतं की मला स्वामी महात्म्य एक छोटीशी पोथी आहे आमच्याकडे, दादरच्या मठाजवळ मिळते मुंबईच्या, तर ती वाचायची आहे रोज आजपासून आता वाचायचं. मध्येही मी वाचत होते, म्हणजे आधीपासूनच वाचायचे, पण मध्ये खंड पडला होता माझ्याकडून. तर आता म्हणलं चला श्रावणी गुरुवार आहे तर सुरुवात करूयात म्हणून मग तेही करून घेतलं. आणि मग म्हणलं आता या मिरच्या ठेवून देऊ. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की त्या सगळ्या मी धुवून देठं काढून वाळत घालायला ठेवल्या होत्या, पण दुपारी खूप पाऊस आल्यामुळे आणि नाही वाळल्या, म्हणजे त्या अशा म्हणाव्या अशा, मग फॅन लावून ठेवून गेले होते बाहेर पडताना, त्या ठेवून दिल्या. जेवण वाढूया म्हणलं आता वेणूला आणि मी पण जेवून घेते. पण मी लगेच बसणार नव्हते, कारण की मगाशी जे मी सगळे धूप लावले होते ते इव्हेंच्युअली म्हणजे संपले होते, तर आता मला परत एकदा लावायचे होते. ते जिथे धूप लावते ना मी, तर त्या माझे जे दोन आहेत ना, त्याचे काय म्हणतात त्याला, स्टँड म्हणतात काय म्हणतात ते, असे चिनी मातीचे आहे बघा तिकडे. आता मी लावेन तेव्हा तुम्ही बघाल, ते एवढे जुने आहेत माझे. लग्न झाल्यावर वगैरे असेच आम्ही कुठेतरी चाललो होतो गाडीवरनं आणि एका नर्सरीत मला ते दिसले आणि मग ते घेतले. आणि तेव्हापासून म्हणजे जेवढी शिफ्टिंग होत आहेत ना तिकडे सगळीकडे ते सांभाळून सांभाळून मी नेते आणि वापरते. ही जुनी सवय आहे माझी, खूप आईबाबांकडे असल्यापासून सवय आहे. हे माझ्याकडे मामाकडून आलं आहे. माझ्या मामाला खूप आवड आहे असं खूप वेगवेगळ्या उदबत्त्या, धूप, अत्तर, सेंट, परफ्यूम, डिओज, तर ते मला पण तसं आवडतं. परत एकदा आता मूळ मुद्द्याकडे वळते मी, की आपल्याला जेव्हा अशी कुठली तरी स्वप्न असतात, पूर्ण करायची असतात, तर आपल्या घरी हीच साधारण पद्धत असते ना मध्यमवर्गीयांमध्ये, की त्याच्यासाठीचं प्लॅनिंग करायचं, मग आपण त्याच्यावरती काम करायचं, वर्ष 2 वर्ष जे काही आपलं त्या गोष्टीसाठी प्लॅन असतं, जितकी काही आपली रक्कम ठरलेली असते त्याप्रमाणे आपण ते प्लॅन करून मग त्या गोष्टी घ्यायच्या. आता सध्या तर असं झालेलं आहे की गेल्या वर्षभरात इतक्या झपाट्याने गोल्ड सिल्वर रेट वाढलेले आहेत. बाकी डायमंड आणि प्लॅटिनम वगैरे तर सोडूनच द्या म्हणजे, पण हे तर एवढे वाढलेले आहेत.
की आपण असं आत्ता पैसे साठवलेले घेऊन जाऊ आणि आपण काहीतरी दागिना करून घेऊन येऊ, हे खूप कठीण झालं आहे. म्हणजे मध्यमवर्गीय लोकांसाठी भयंकर कठीण झालेली गोष्ट आहे ही. मग हे कसं करायचं? हौस तर असते, इच्छा असते, आठवणी क्रिएट करायच्या असतात. तर हे सगळं मी तुम्हाला व्लॉगच्या पुढे आता सांगितलेलं आहे, तेव्हा ते शांत बसून तुम्ही ऐका. तुम्ही असं काही करता का हे देखील मला कमेंट्स करून तुम्ही सांगा, किंवा तुम्ही याच्यापेक्षा अजून काही वेगळे प्लॅन्स करत असाल तर ते देखील सांगा, म्हणजे मलाही समजेल की मी काही वेगळं अजून करायचं असेल माझ्या संसारात आणि इतरांनाही बघणाऱ्यांना वाचणाऱ्यांना समजेल. आणि फायनली आता समोर येते मी तुमच्या, बसतीये आणि हे सगळं मी कसं काय घडवून आणलं गेल्या वर्षभरातलं हे तुमच्यासोबत मनमोकळेपणाने शेअर करते आहे. गेले 2-3 व्लॉग ही गोष्ट तुमच्यासोबत मी शेअर करेन असा विचार करत होते, पण राहूनच जात होतं. आणि मी तुम्हाला बोलले होते आधीच्या एका व्लॉगमध्ये की ही गोष्ट मी तुम्हाला सांगेन की हे मी कसं केलं. तर गोष्ट अशी आहे की तुम्ही आत्ता जे काही मी सोनं चांदी घेतलेलं बघितलं, तर ह्याच्यामध्ये हे बघा, आता काही गोष्टी मी घेतलेल्या आहेत सोन्याच्या वगैरे सुद्धा, पण इथे कसं होतं ना, सोशल मीडियावरती सगळं काही दाखवायची भीती वाटते, म्हणून मी सगळ्या गोष्टी म्हणजे थोडं थोडंच दाखवलं आहे. जे काही सोनं घेतलं, जे काही चांदी घेतली, थोडं थोडं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, जास्त नाही केलं आहे. त्याच्याबद्दल मी माफी मागते, कारण तुमची जे कोण माझे सबस्क्रायबर्स आहेत तुमची त्याच्या मागची मनोकामना चांगली असेल, पण कुठे कुठे जातो ना, कोण कोण बघतं व्लॉग्स आणि कसा विचार करतं आपल्याला काही माहिती नसतं. सो मी नाही ते तुमच्यासोबत सिक्युरिटीमुळे नाही दाखवलं आहे, पण मी जे काही केलं ते मी कसं केलं हे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी हे तुम्हाला सांगू इच्छिते की माझ्या 10 वर्षाच्या संसारात काही वेळेला अशा गोष्टी घडल्या की मला माझं सोनं विकावं लागलं. म्हणजे माझ्या आईबाबांची मला मदत नव्हती, साथ नव्हती असं नाही. मी त्यांना म्हणलं असतं तर त्यांनी मला केलीच असती, पण कशासाठी मदत मागायची म्हणून आम्ही जेव्हा घर घेतलं तेव्हा काही थोडे पैसे कमी पडत होते. तर विचार असा केला की ठीक आहे ना, सोनं आपण परत केव्हा तरी करू, पण आत्ता घर आपलं सोन्यासारखं होणं, आपलं स्वतःचं नाव असलेलं घर होणं, हक्काचं घर होणं ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्यामुळे अशा काही गोष्टींमध्ये मला हे डिसिजन्स घ्यावे लागले. कारण की आमच्याकडे ना कसं आहे माहिती आहे का, की कोणालाच असं काही रेडी काहीही मिळालेलं नाही. प्रत्येक पिढीला स्वतःचं स्वतः गोष्टी कराव्या लागलेल्या आहेत. दोन्हीकडे सासरी माहेरी स्वतःचं स्वतः सगळं तयार करावं लागलेलं आहे विश्व संसाराचं. तर आता मला करायचं होतं आणि मग हे मी ठरवलं मागच्या वर्षी. जसं मी तुम्हाला माझ्या तिथीने वाढदिवसाच्या व्लॉगमध्ये म्हणलं की मी काही गोष्टी ठरवल्या मागच्या वर्षी आणि त्या कन्सिस्टन्सीने केल्या, नेटाने केल्या, पूर्ण केल्या आणि त्याचं मला चांगलं फळ मिळालं. तर ह्याच गोष्टी मी केल्या की मी एका चांगल्या ज्वेलर्सकडे भिशी सुरू केली. कोणाकडे? तर मी पुण्यात राहते, तर मी पुण्यामध्ये PNG and sons यांच्याकडे मी भिशी सुरू केली. तेव्हा चिंचवडला राहत होते म्हणून तिकडे केली. तर ही भिशी सुरू केल्यानंतर नेटाने मी त्याच्यामध्ये पैसे भरत राहिले. त्यानंतर मला ह्या वर्षी त्याचं छान असं फळ मिळालं की माझ्या वाढदिवसासाठी मला ज्या काही गोष्टी घ्यायच्या होत्या त्या मी घेऊ शकले. तर मला ह्या सगळ्यातनं तुम्हाला एकच बोध द्यायचा आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरं तर नाही सोनं आपलं विकू, ही म्हणजे म्हणलं जातं की नाही विकू सोनं, पण तुम्ही जर तुमच्या बळावर गोष्टी करत असाल ना तर लाजू नका ही गोष्ट करायला, बिनदिक्कत करा. मी माझ्या आईलाही करताना बघितलंय, मीही केलंय. आणि आपण जर चांगल्या मोटिव्हसाठी चांगलं काहीतरी आपल्या आयुष्यात घडावं, प्रगती व्हावी म्हणून हे करत असू, शिक्षणासाठी, घरासाठी, तर त्याचं रिटर्नमध्ये फळ चांगलंच मिळतं. आपल्या मनामध्ये कोणताही किंतु न ठेवता हे तुम्ही करू शकता. कुठेतरी खूप कोणाकडे तरी पैसे मागण्यापेक्षा, असं माझं मत आहे. तुम्ही या गोष्टीबद्दल काय विचार करता मला सांगा. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला ते नंतर परत मिळवायचं आहे तर आत्ता जे सोन्याचे भाव वाढत चाललेले आहेत हे सगळं बघता, म्हणजे मीच मागच्या वर्षी जेव्हा गुंतवणूक करायला सुरुवात केली भिशीमध्ये, तेव्हा मी बघितला होता रेट 68 होता, 68,000 रेट होता आणि आज तुम्ही बघताय लाखाच्या घरात गेलेला आहे. तर ही गुंतवणूक थोडी थोडी करत राहिल्यामुळेच मी आज घेऊ शकले. एकदम आपण जाऊन जर का आज ज्वेलर्सकडे म्हणलं तर घेऊयात एवढं सगळं गोल्ड सिल्वर, तर पॉसिबल नसतं. म्हणूनच मी असं तुम्हाला सजेस्ट करीन, स्वप्न असतात आपली बायकांची, खूप स्वप्न असतात दागिन्यांबद्दलची, खूप इच्छा असते आपल्याला. आता मला तर दागिन्यां इतकीच माझ्या देवांनाही असावं सोनं चांदी वगैरे अशा माझ्या खूप धारणा आहेत, कारण मी माझ्या माहेरी तसं सगळं बघत आलेले आहे, तसं आम्ही करतो सगळं, आमच्याकडे 4 पिढ्यांचे देव असल्यामुळे. तर हे सगळ्या माझ्या इच्छा होत्या, पण मग त्या एकदम आपण पैसे देऊन पूर्ण करू शकत नाही. आणि त्यासाठी मला स्वतःला असं खूप नवऱ्याच्या मागे लागणं, त्याला असं वेठीला धरणं की मला पाहिजेच आहे, मला तू काही पण कर, करून दे, कुठूनही पैसे आण, हे मला नाही आवडत. मी कधी नाही, मला जमणारच नाही ते करायला. त्यामुळेच ही जी गोष्ट आहे की भिशी लावायची, ह्याच्यामुळे आपल्याला खूप फायदा होतो आणि आपण हळूहळू ती रक्कम जमा करत असतो आणि जेव्हा वर्ष पूर्ण होतं तेव्हा आपल्याला त्या रकमेमध्ये थोडीशी काहीतरी भर घालून, मग आपल्याकडे थोडेसे साठवलेले पैसे असतात त्याची भर घालून मग आपण एक खूप चांगलं काहीतरी ठोस असा दागिना किंवा जी काही वस्तू करायची आहे ती सोन्या चांदीची करू शकतो. फक्त ह्याच्यात मी तुम्हाला परवाच एक पुण्यात झालेलं उदाहरण आहे इकडे डायरीमध्येच, की असे छोटे कोणीतरी ज्वेलर्स होते, म्हणजे काय त्यांचं फार काहीच रिनाऊंड नव्हते असे की पिढ्यानपिढ्या आहेत वगैरे असं काहीच नव्हतं. त्यांच्याकडे लोकांनी भिशी लावली आणि तो मनुष्य पळून गेला सगळं, म्हणजे सगळ्यांचे ते पैसे घेऊन. तर असं करू नका, रिनाऊंड बघा ज्यांच्याकडे पिढ्यानपिढ्या लोकं जातात किंवा तुमच्याकडचे आधीचे कोणी घरातले जातात आणि तिकडे भिशी सुरू करा.
आणि ह्याचे छान असे फायदे होतात आणि आपल्या मनातली इच्छा पूर्ण करता येतात. हे खूप दिवस तुम्हाला सांगायचं राहून जात होतं, कारण मला असं वाटतं की मी जे जे काही अनुभवते, जे शिकत जातो, ते आपण जर इतरांसोबत शेअर केलं तर त्यांनाही फायदा होतो आणि त्यांनी केलेल्या कमेंट्समुळे आपलंही ज्ञान कुठेतरी वाढायला मदत होते. चला, हे सगळं तुम्हाला कसं वाटलं, व्लॉग आवडला का, आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयांवरती मी बोललेलं आवडेल, मला सगळं कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा आणि जेवढं प्रेम तुम्ही शॉर्ट्सना देत आहात, मिनी व्लॉग्सना देत आहात, तेवढंच प्लीज मला लाँग व्हिडिओजना पण द्या. पुन्हा भेटते नवीन व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching, bye.